जाऊया. वीरेंद्र, आत्तापर्यंतच्या वारीमधली पहिलीच वारी अशी असेल की जी वारी वारकऱ्यांना करता आली नाही, कारण वारी चुको ना कधी अशी वारकऱ्यांची भावना असते. यंदा वारी झाली नाही, पूजा झाली पण वारी झाली नाही. असं म्हणतात विठ्ठलाच्या बाबतीत की वारकरी विठ्ठलाच्या दर्शनाची वाट बघत नाहीत, तर विठ्ठलच खरं तर आपल्या भक्तांची वाट बघत असतो प्रत्येक वेळी. पण यंदा तेही नाही, भक्तांमध्ये आणि विठ्ठलामध्ये फार मोठं अंतर निर्माण झालेलं आहे. पण याला घेऊन आता तिथले स्थानिक जे आहेत ते काय विचार करतायत, नेमक्या तिथल्या त्यांच्या व्यवसायावरती काय परिणाम झाला?
एकदम बरोबर आहे विशाल. गेले 6 महिने पांडुरंगाचा आणि भक्तांची भेट झालेली नाहीये आणि Pandharpur च्या इतिहासात ही गोष्ट अत्यंत म्हणजे दुर्मिळ आहे, असं कधीच झालं नव्हतं. आपल्यासोबत Pandharpur चे व्यापारी आणि भक्त मंडळी आहेत. काय नक्की उपाययोजना करावी असं वाटते की तुमची मागणी आहे की मंदिर चालू व्हावं, पण कोरोनाचा तर प्रादुर्भाव आहे, तुम्ही काय काळजी घेताय आणि मंदिर समितीने काय काळजी घ्यावी?
17 मार्च पासून Pandharpur चं विठ्ठल मंदिर जे बंद आहे ते सरकारने आता चालू करण्यास काही हरकत नाही. जे काही सुविधा वगैरे ते देऊ शकतात मंदिर समिती, त्यांनी काही सुरक्षा संपादित करून त्यांनी दर्शन चालू करावं. व व्यापारी प्रत्येकजण आपली आपली सुरक्षा करतोच आहे, तसंच सॅनिटायझर वगैरे वापरून आम्ही सुरक्षा करतोय. लवकरात लवकर ठाकरे सरकारनं Pandharpur चं मंदिर व महाराष्ट्रातले सर्व मंदिर चालू करून सर्व व्यापाऱ्यांना व हातावर ज्यांचं पोट आहे त्या सगळ्या व्यापाऱ्यांना सहकार्य करावं एवढी आमची भावना आहे.
नेमकं काय उपाययोजन करण्यात आले व्यापारी मंडळींकडून? तुम्ही इथं मुख्य महाद्वारात तुमचं हे आहे, तर काय करावे हे तुमचं काय मत आहे? काय तुम्ही सूचना मंदिर समितीला सांगू शकता आणि तुम्ही काय काळजी घेताय?
आता राज्य सरकारने unlock 5ची जी घोषणा केली आहे त्या घोषणेमध्ये हॉटेल, बार, रेस्टॉरंट, लॉजेस सगळं काही ओपन केलेलं आहे त्यांनी. तसंच आमची मागणी आहे की विठ्ठल मंदिर ओपन करावं आणि दिवसाला एक बाबा 500 माणूस, 1000 माणूस असं त्यांचं मुखदर्शन करावं, सोशल डिस्टन्सिंग वगैरे पाळून हे सगळं चालू करावं आणि येणारा मंदिरात प्रवेश करणाऱ्या भाविकाच्या हातावर तुम्ही सॅनिटायझर मारा, त्याला आतमध्ये सोडा, असं प्रत्येक भाविकाला करावं. रोज एक 500 1000 भाविक मुखदर्शन करून जातील या हिशोबाने त्यांनी आपलं हे करावं.
मंदिर चालू करावं ही तर सर्वांचीच मागणी आहे आणि नियम हे सुचवण्यात येतील मंदिर समितीला, पण नेमकी हे जे कोरोनाच्या महामारीमध्ये ही नेमकी जबाबदारी कोण घेणार हा सुद्धा प्रश्न आहे. नेमकी जबाबदारी कोणाची, कशा पद्धतीने हे राबवतात?
संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात आता कोरोना तर हेच आहेच आहे सध्या, त्याची जबाबदारी कोण घेतंय सांगा मला. मग मंदिराबाबतच जबाबदारी घ्यायला कशाला पाहिजे? सर्वसामान्य नागरिक आपली आपली जबाबदारी घेऊन त्यांनी दर्शनासाठी यावं ना, काय हरकत आहे यायला?
एकंदरीत सर्वांची जबाबदारी आहे की या कोरोनाच्या ह्याच्यामध्ये सर्वांनी काळजी घ्यायची आहे आणि 6 महिने झाले.
बरोबर.